पाटील साहेब, काय म्हणाल, दुसऱ्या टप्प्यातील शांतता रॅली सुरू झाली काल, काय लोकांचं म्हणणं आहे, काय आक्रोश आहे, कसा दिवस होता?
समाजाचं भविष्य लक्षात आलं. समाजाला त्यांच्या मुलाचा, समाजाचा आक्रोश दिसतोय. समाजाला बाकी काय नको आहे आणि समाजाने कधी अपेक्षित केलं नाही की ही गोष्ट मिळाली पाहिजे म्हणून वेगळी काही, परंतु हक्काचंही हे मिळालं पाहिजे. हे जवळपास 40-45 वर्षापासूनची मराठ्यांची मागणी आहे की आमच्या लेकराला जे हक्काचं आरक्षण लागतंय ते द्या. आणि सरकार ते आरक्षण देण्यापासून पळ काढायला लागले. नुसते बनवाबनवी नाटकं, शिष्टमंडळाच्या फेऱ्या, बैठका, हे फक्त दिखाऊपणा जनतेला येड्यात काढायसाठी की आम्ही बैठका घेतोय दाखवायचं, आम्ही समाज चर्चा करतोय हे फक्त दाखवायचं. साधी सगळ्या सोयरीची अंमलबजावणी करायला 11.5 महिने लागले सरकारला, आणखीन केली पण नाही. मग तुम्ही आधी सूचना काढली कशासाठी ती? म्हणजे इतकी शुद्ध फसवणूक. बरं ते तर करायचंच नाही. गुन्हे सरसकट मागं घ्यायचे, तेही अर्धवट घ्यायचे, अर्धवट सोडून द्यायचे. ही सिस्टम. मुलीच्या शिक्षणाचं तेच, EWS विनाकारण रद्द केलं, मराठ्यांच्या पोरांचं वाटोळं केलं. म्हणजे यांची एकूण भूमिका मराठ्यांच्या लक्षात यायला लागली आणि फक्त वेळ मारून न्यायचा. मराठ्यांच्या लक्षात आलं की अरे जाणून बुजून करायले, बरं हे तर केलं केलं, इथं नाही थांबले, पुन्हा अनेक टोळ्या जमवायला सुरुवात केली. म्हणजे मराठ्यांचे काही संघटना फोडायला सुरुवात केली आमिष दाखवून किंवा काय दाखवलं असेल त्यांचे त्यांना माहीत. कारण बिना आमिषाचं किंवा बिना देवाणघेवाण काही केलेलं जात सोडून पक्षाचं काम करायला कोणीच मोकळा नाही. कोणीच कोणत्या जातीतला माणूस बिना आमिषाचं फुकट नाही काम करू शकत. त्याचं समाजाचं फुकट करत, पण दुसऱ्याचं समाजाची दुश्मनी अंगावर घेऊन, समाजाची दुश्मनी अंगावर घेऊन माणूस पक्षासाठी किंवा सत्तेसाठी करू शकत नाही. त्या सत्ताधारी लोकांसाठी नाही करू शकत ना. स्वतःला काहीतरी दाखवलंय, आम्हीच दाखवलं म्हणा किंवा काहीतरी दिलंय, याच भूमिकेमुळं काही संघटना, काही समन्वय काम करायला लागलेत मराठ्यांच्या विरोधात. म्हणजे इथं मराठ्यांची मरमर काय चालली आज, मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे. आणि काही ते बिकाऊ असणाऱ्या लोकांचं, समन्वयकांचं किंवा त्या काही संघटनांचं जे मराठ्यांच्या विरोधात प्रेस घ्यायला लागलेत, आरक्षणाच्या विरोधात, आंदोलनाच्या विरोधात, यांचं तर जातीच्या विरोधात काम चाललंय. हे तर मराठ्यात करूच शकत नाही मराठा कोणचाच. कितीही नुकसान झालं तरी चालत, पण मराठ्यांच्या विरोधात काम नाही करू शकत कोणी. हे सरकार घडून आणायला लागलं. काही मराठ्यांचेच आमदार मंत्री मराठ्यांच्याच विरोधात सोडले. हे मराठ्यांच्या लक्षात यायला लागले की आरक्षण मिळायचे दिवस जवळ आले आणि आरक्षण मिळायचे दिवस जवळ आले असताना जाणून बुजून देवेंद्र फडणवीस साहेबांच्या माध्यमातून 4-5 त्यांचे आमदार आणि मंत्री हे प्रचंड मोठं षडयंत्र रचून मला घेरायचं काम सुरू केलं आहे, उघडं पाडायचं काम सुरू केलं आहे. त्यामुळे समाज कसा घरी बसल? एक महाराष्ट्रातल्या जे विभाग आहेत 5, त्यांच्या दरी असं दाखवण्याचं काम सरकारनं सुरू केलं होतं. पण मानावं लागेल या पश्चिम महाराष्ट्रातल्या जातवान मराठ्यांना की त्यांनी काल सिद्ध केलं, त्यांनी सिद्ध केलं की ही भेदभावच आमच्यात नाही आहे. महाराष्ट्र हा अखंड आहे, इथं वेगळेपण आमच्यात नाही. जसाच मराठवाडा तसाच पश्चिम महाराष्ट्र आहे, विदर्भ आहे, खानदेश आहे, कोकण आहे, मुंबई, हे सगळेचे सगळे विभाग आम्ही सगळे एक आहेत. हे राजकारण्यांनी फक्त रंगवले की पश्चिम महाराष्ट्राचं मराठवाड्याचं जमत नाही, म्हणजे आमचे रोटीबिटी व्यवहार होते, आमचे नाते गोते आहेत, आमचं रक्त एक आहे, आमची जात एक आहे, आमचं खाणंपिणं एक आहे, आमचं रोज एकमेकाच्या जिल्ह्यात जाणं आहे, रोज काही ना काही निमित्तानं. आणि हे कोणचं विष पेरलं तुम्ही राजकारण्यांनी की पश्चिम महाराष्ट्राचं मराठवाड्यात जमत नाही, यांची एकी नाही, तुम्हाला कोणी सांगितलं? म्हणजे बघा, मराठी इतके हुशार झालेत आता, यांना दुही निर्माण करायची आणि याच्यातसुद्धा राजकारण साधायचे. पश्चिम महाराष्ट्राचं मराठवाड्यात जमत नाही, पश्चिम महाराष्ट्राचं आणि विदर्भाचं जमत नाही, कोण म्हणतंय हे, कोण सांगायला लागलं? म्हणजे हे दूषित मन करायचं काम ह्या राजकारण्यांनी केलं होतं. मराठ्यांनी सगळ्यांचे षडयंत्र हाणून पाडले. यापुढेही बघा तुम्ही, मराठा जातीवंत मराठा घरात नाही झोपू शकत, आता बसूही शकत नाही. तो जिथं जिथं रॅली आहे, ज्या ज्या तारखेला आहे, ज्या ज्या शहरात आहेत, पुऱ्या जिल्ह्यातला मराठा ताकदीने येणार. तुम्ही आता पुढेही बघा, सोलापूरनं तर टोकच गाठलं, टोकच गाठलं. बोलणाऱ्याचे नरड्यावरच पाय दिला सोलापूरकरांना, बोलायला जागाच नाही ठेवली असं म्हणले का, त्याचं नरडच दाबून बंद करून टाकलं. असंच पूर्ण सांगली, सातारा, कोल्हापूर, पुणे, नगर, नाशिकपर्यंत ताकदीनं मराठी.
आक्रोश लोकांच्या मनामध्ये गेल्या अनेक वर्षांपासून आहे त्या परिस्थितीत समाज आहे.
मराठ्यांसह सगळ्या जाती धर्मातल्या लोकांना त्यांचं स्वप्न जर साकार करायचं असलं तर ज्याच्या त्याच्या क्षेत्रात, ज्याच्या त्याच्या विषयात, ज्याच्या त्याच्या व्यवसायात त्यांना जर बदल करायचा असला, त्यांच्या लेकरात, त्यांच्या शेतीत, त्यांच्या व्यवसायात जे अनेक प्रश्न त्याचा जर बदल करायचा असला तर लोकांना आता मनातून उठाव करावा लागणार सगळ्या जाती धर्माच्या लोकांना, तरच हे बदल होणार. आणि गरिबांचेच पोरं सगळ्या जातीला न्याय देऊ शकते, दुसरे कोणीच नाही. गरिबांचेच पोरं जर तिथं बसले तेच गरिबाला न्याय देऊ शकतात. त्यांना जातीवाद ही गोष्ट माहीत नाही. जातीवादाचे तुकडे करण्याची जबाबदारीनं, जातीवादाचे तुकडे करण्याचं जबाबदारीनं काम सगळ्या पक्षातल्या नेत्यांनी केलेलं आहे. जबाबदारीनं ठरवून कोणी जातीवाद करायचा, कोणी नाही करायचा, कोणी दंगल पेटवायची, कोणी नाही पेटवायची, कोणी पुढं व्हायचं, पुढं कोणचे लोक घालायचे, हे नियोजनबद्ध जबाबदारीनं यांनी 75 वर्ष काम केलेलं आहे. गरिबाचे पोरं काम करणारे सगळ्या जाती धर्मातले जर तिथं गेले तर ह्यो महाराष्ट्रातला, देशातलं हे राज्य महाराष्ट्र असं असेल की जातीवाद पूर्ण बंद झाला आणि देशात महाराष्ट्र सगळ्यात पुढं गेला विकासाच्या बाबतीत सुद्धा. फक्त गरिबाचेच पोरं तुम्हाला तिथं बसावं लागणार आहे. आणि सगळ्या जाती धर्मानं या नेत्यांचं न ऐकता आता जातीचे पोरं मोठे करायचे, आपल्या राज्यात असणारे सगळे व्यवसाय शेतीपासून सगळे हे जर प्रगतीकडे न्यायचे असले तर गरिबाचे पोरं तिथं बसवायचे सगळ्यांनी पक्कं ठरवलं पाहिजे. 100% बदल होणार आणि सगळ्यांच्या पुढच्या कायमच्या समस्यासुद्धा मिटणार.
हे तुमचं स्वप्नच आहे,
करणारच मी, सोडितच नाही आणला वरगाड्याशिवाय. चलो धन्यवाद.
मराठ्यांमध्ये मोठ्या प्रमाणावर राजकारण असतं. असं असताना सगळेजण की जेव्हा 28 तारखेला, 29 तारखेला जो तुमचा प्लॅनिंग आहे, तेव्हा तुम्ही सांगितलं उमेदवाराकडे लक्ष देतील असं वाटतं?
आता का बरं अन्याय सहन करून घेते ना आता किती दिवस? जर समाजाचं 29 तारखेला ठरलं उमेदवार द्यायचं, त्या उमेदवाराला नाही दिलं तर त्यांनी ज्याला मत दिलं त्यांनी तरी काय केलं आत्तापर्यंत? यांना विरोधच केला आहे. मग पुन्हा पुन्हा त्यालाच देऊन त्यांच्यापासून काही फायदा बी नाही. नेमका आमचा फायदा काय बा? निवडून दिलेल्या आत्तापर्यंत 75 वर्षातल्या सगळ्या पक्षातल्या आमदारापासून आमचा फायदा काय? काहीच नाही. तुम्ही काही केलंच नाही. तेच ऐकतो मी तर लहानपणापासून ऐकतो. वीज, रस्ते आणि पाणी नळ देणार, तेच हो 75 वर्षापासून. त्याच्या पुढंच जाणार. प्रत्येक भाषणात प्रत्येकाचं तेच म्हणणं, तुम्हाला पाणी देणार, वीज देणार आणि तुमचा विकास करणार.
तेही भेटलं नाही.
काहीच नाही. पुढे कुठे? अहो काही काही पाडे तर असे आहेत आदिवासी समाजाचे, तिथं आत्ताही 20-20 किलोमीटर जाता येत नाही. आत्ताही काय विकास केला आहे या 46 मतदारसंघावर या राज्यातल्या आदिवासींचं निर्णायक मतदान आहे. त्यांना आणखीन रस्तेच नाहीत, आणखीन रस्तेच नाहीत. काय बाता मारता विकासाच्या? लोकांना ठरावं लागणार आहे आता. आपण विचारपूर्वक काम करून हे आपल्या कामाचे नाहीत.
पाटील, आता
जरी यांनी दबाव आणला या राजकीय लोकांनी, कार्यक्रमाला जाऊ नको, मतदान करू नको, आणू द्या, त्याच्याच संग हिंडा. मतदानाच्या पेटीला तर चौकून गोल लावलेलं असतं, तिथे गेलं की पळलाच पाहिजे. याला म्हणायचं जातवान मराठा. बटनच त्याच्याकडून दाबायचे नाही.
पाटील, तुम्ही आरक्षणाचा विषय मांडता मांडता आता मतदारसंघाची स्टडीसुद्धा तुम्ही केलेली, तुमच्या बोलण्यातून कळतं की एवढ्या मतदारसंघामध्ये एवढं निर्णायक आहे, तेवढ्या मतदारसंघामध्ये तेवढी लोक आहेत. सभेच्या तोंडावर मराठा समाज सगळं एकत्रित आलेला आहे. आता समाजाचा रेट, आणि तुम्ही मुद्दामून आता एक गोष्ट बोलताय, गरिबांची लाट, गरिबांची लाट, म्हणजे गरीब समाजाचा रेटा आता बसणार सरकार.
का नाही बसणार? नाही दिल्यावर माझं आणखीनही तीच मनस्थिती आहे, माझी आणखीनही नियत फिरलेली नाही. मला माझ्या समाजाला राजकारणात नाही जायचं, नाही तर एवढी पब्लिक असल्याच्या नंतर माणूस सहज बोलून जाणार लढायचं म्हणून. मी आणखीनही सांगतो, मला माझ्या समाजाला आम्हाला राजकारणात नाही जायचं, आमची इच्छा नाही. आमचं स्वप्न फक्त आहे आमच्या लेकरांना आरक्षण देऊन मोठं करायचं. तुम्ही नाही दिलं तर आमच्या पुढं पर्याय काय? आणि हे खरं आहे की या 75 वर्षात गरिबांची लाट कधीच आलेली नाही. कोणत्या नेत्याची आलेली आहे तुम्ही शोधा, इथून तिथून कोणाच तरी नावाने लाट आलेली, गरिबांची लाट कधीच आलेली नाही. ही पहिली अशी लाट आहे गरिबांची. आणि सगळ्या जातींना वाटतं आता की या लाटेत आपण सहभागी व्हायचं. मग जात कोणची असू द्या, 12 बलुतेदारांपासून, मुस्लिमांपासून, दलितांपासून सगळ्या समाजाच्या लोकांची आता इच्छा आहे की एकदा होऊन जाऊ दे.
ही गरिबांची लाट आहे. गरिबाची जर सत्ता आली तर गरिबाचे काम होते. आणि तुम्हाला जाहीर सांगतो मी आज या प्रेसच्या माध्यमातून, जर गरिबाची सत्ता आली तर कोणाच्याच आरक्षणाचाही प्रश्न राहणार नाही, कारण गरिबाला गरिबाची जाण असते. शेतकऱ्यांचा सुद्धा कोणताच प्रश्न राहणार नाही, कारण गरीब ह्योच शेतकरी आणि तो जर तिथं बसला शेतीचे सुद्धा प्रश्न राहत नाही. व्यवसाय करणारे सुद्धा शेतकऱ्यांचेच पोर आहेत, व्यवसाय करणाऱ्यांना सुद्धा अडचण येणार नाहीत गरिबाची सत्ता आली. आणि व्यवसाय गरिबांचे पोरं कसे बनवायचे ही गरिबाची सत्ता आल्यावरच बनू शकते. श्रीमंताचा माणूस श्रीमंताचंच पोरगं व्यवसायाकडे नेणार. औद्योगिक विकास जे म्हणलं जातं ते औद्योगिक विकास फक्त मंत्र्याच्या पोराचाच होणार, गरिबाचा कवाच नाही. तो कवा बी वॉचमॅन म्हणून काठी घेऊनच राहणार. गरिबाची आली तरच त्याच्या हातातली वॉचमॅनाची काठी सुटणार.
मग आता ही विधानसभा पक्षापक्षामध्ये लढल्या न जाता सर्व पक्ष विरुद्ध गरिबांची लाट अशीच होईल?
होणारच, कारण प्रश्नच गरिबाचे आहेत आणि गरिबांनी त्यांना तिथं ते प्रश्न सोडवण्यासाठी बसवले, पण गरिबाचे प्रश्न सोडवले जात नाही. म्हणून इथंही आता गरीबच आणि तिथंही गरीबच. ज्यावेळेस वरही गरीब आणि खालीही गरीब राहील त्यावेळेस सगळा समान कारभार चालणार. शेतीचाही प्रगतीकडे शेतीचा बी व्यवसाय जाणार, शेतकऱ्यांच्या मालाभावाचा बी विषय मार्गी निघणार, पाण्याचाही निघणार, लाईटचाही निघणार, काहीच राहणार नाही. कारण जो इथं करताय शेतात, तो शेतात करताच जर तिथं गेला तर त्याला इथले प्रश्न माहिती आहेत, त्याला यांच्यासारखं बांधावर येऊन बघायची काही गरज नाही. यांच्यासारखं त्याला पूर जर आला तर विमानातून बघायची काहीच गरज नाही हेलिकॉप्टर, त्याला माहिती आहे आता किती आला असं. ते मोजीत आहेत मिलीमीटरान पट्ट्यान लोखंडाचे पळत नुसते इथून ते पट्ट्या घेऊन कामान धामाचे मोजीत आहेत आणि पैसे नाही फिशे नाही काहीच नाही. आता बघा कोल्हापूरचे सांगलीचे किती हाल झाले, नुसत्या पट्ट्या घेऊन पळत आहेत लोखंडाच्या, मिलीमीटर मोजो आलीमीटर मोजो, काय मोजीत आहेत त्यांचे त्यांनाच माहीत आणि पैशाचा पत्ताच नाही. नुसते हिशोब करतात किती हजार कोटीचा झाला आणि कवाशिक टाकायचे. 2 वर्ष लागणार तरी ती नुकसान भरपाई देणार नाही. तोवर पुरतं शेतकऱ्याचं वाटोळं होणार. आत्ता तातडीची गरज कशाला आपल्या सगळ्याला? आता आपल्याला इथून बाहेर पडायचं, आता आपल्याला गरज आहे जेवण केल्याशिवाय बाहेर पडायचं नाही, याला दैनंदिन गरजा म्हणते. आत्ता त्या लोकांना अडचण आहे, त्यांचा हातचा पैसा गेला, पिकं पण गेलं, पुरं पीक जळून गेलं, पैसे खिशातले होते शेतीत लावले ते पाण्यात गेले. आता पुरा आता गरज आहे त्यांना तातडीची. तुम्ही 2 वर्षांनी देणार, मेलक राहिले ते झालं का कर्जबाजारी, केली का आत्महत्या? आणि परत तुम्हीच म्हणणार आम्ही कर्जमाफी केली. 2 वर्षांनी कशाला केली? इकडं पार वाटोळं झाल्यावर आमच्या घराची राखरांगोळी झाल्यावर शेतकरी कर्जबाजारी व्हायला हे सुद्धा कारण तुम्हाला द्यायचे ना, तातडीनं का देत नाही तुम्ही, उशीर का करता? त्यासाठी ईदलाच तिथं जायला पाहिजे, तरच महाराष्ट्र सगळ्यात पुढे जाणार.
समाजाची लाट एक रात्रीतून एक दिवसातून होत नसते. गेल्या अनेक वर्ष.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.